नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणकर्ते उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य वसंतराव सकट यांनी आज दिनांक 9 डिसेंबर 2024 सोमवार रोजी बहुजन समता पार्टीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या नेतृत्वाखाली वसंतराव सकटे हे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहेत. यावेळी उपोषणकर्ते वसंतराव सकट बोलत होते. दिवटे परिवार सर्व राहणार पेडगाव असून खुलेआम गज काट्या व तलवारी घेऊन फिरत आहे व आम्हाला जीवे मारण्याची धमकी देत आहेत. याबाबत श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांची भेट घेतली असता त्यांनी फिर्यादी महिलेची कुचंबना करून अपमानकारक शब्द वापरून अपमानकारक वागणूक दिली व दलित कार्यकर्त्यांना माझे काही वाकडे करू शकत नाही असे म्हणून अपमानास्पद वागणूक करून जातीय तेढ निर्माण करत असल्याने तसेच परस्पर खोट्या केसेस करण्यास भाग पाडून आपापसात भांडणे लावून देण्याचे काम करत असल्याने संबंधितावर त्वरित कारवाई करण्यात यावी. आरोपी अटक होईपर्यंत व पोलीस निरीक्षक शिंदे यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असे ते म्हणाले.
मी वसंत नानासाहेब सकट, बहुजन समता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष. दिनांक 23/11/2024 रोजी साधारणतः 8:30च्या सुमाराला आमच्या घराच्या शेजारी बाळू दिवटे यांच्या घरी कालवा चालू असताना त्या ठिकाणी बिबट्यांचा वास असतो, बिबट्या येत असतो म्हणून आमची मंडळी बिबट्या आल्याला आला की काय बघण्यासाठी बाहेर गेले. बाहेर जात असताना गेटवरती आमच्या घराच्या गेट समोर उभी राहिली होती. त्यावेळेस बाळू दिवटे आणि नवनाथ दिवटे यांच्यामध्ये वादविवाद चालू होता. सदर वादविवाद आमचा का ऐकते यामुळं तिला गेटमधून बाहेर ओढून काठ्यानं मारहाण सुरू केले. काठ्यांचा आवाज आल्यानंतर माझा मुलगा नितीन वसंत सकट हा बाहेर गेला, त्यालाही मारहाण केली. हा या दोघांनी का येत नाही म्हणून माझी सून प्रियंका नितीन सकट बाहेर गेली तर तिलाही मारहाण झाली आणि ती तलवारी गज काठ्या त्यांच्या हातात होत्या. तलवारीनं माझी सून प्रियंका हिला मारलेला आहे, तिला 11 टाके पडलेले आहे. आणि हे सगळ्याचा आवाज आल्यानंतर मी ज्यावेळेस गेलो तेव्हा करण दिवटेने पेट्रोलची बाटली नितीन सकट व मंगल सकट हिच्या अंगावरती ओतली होती आणि आशा दिवटे ही काडीच्या पेटीतील काडी ओढून पेटून देण्यासाठी काडी फेकली होती. मी पळत जाऊन ती काडी पकडली आणि पुढील अनर्थ टाळला. या प्रकरणी आतापर्यंत फक्त 9 दिवसांनी एक आरोपी अर्जुन नवनाथ दिवटे याला अटक केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा कुठलंही सहकार्य करत नाही. फिर्याद देण्यासाठी आम्हाला रात्री 3 वाजेपर्यंत स्ट्रगल करावा लागला. त्या ठिकाणी आता असणारे PI Kiran Shinde हे जामनेर येथून आलेले आहेत. ते दलित विरोधी आहेत, ते महिलांचा अपमान करतायत, महिलांना बोलताना अतिशय खालच्या दर्जाला जाऊन बोलतायत.
जामनेर येथे भिल्ल समाजाच्या मुलीवरती 6 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला होता. त्या प्रकरणामध्ये यांनी 10 दिवस सदरचं प्रकरण दाबून ठेवलं होतं आणि त्या प्रकरणामध्ये एक मोठ्या पद्धतीची दंगल त्या ठिकाणी झाली. त्या दंगलीला जबाबदार असणारा हा कार्यकर्ता अतिशय भ्रष्ट हा अधिकारी आहे. आणखीन बरेच पुरावे त्या ठिकाणचे जामनेर ठिकाणी झालेले आहेत. ज्या साठे वगैरे त्या ठिकाणी जप्त न करता ते असे खुलेआम दाबण्याचे प्रकार त्या ठिकाणी केलेले आहेत. असा हा भ्रष्ट अधिकारी श्रीगोंद्याला येऊन आज आमच्यावरती, दलितांवरती अन्याय करत आहे. आमचं म्हणणं ऐकून न घेता आमचा अपमान करत आहे. अशा या अधिकाऱ्याला तातडीनं निलंबन करावं ही आमची प्रमुख मागणी आहे आणि या आरोपींना तातडीनं अटक करून आमच्या जीविताला जो धोका निर्माण झालेला आहे त्यापासून आम्हाला संरक्षण मिळावं. अन्यथा यापुढे हे उपोषण तर चालूच राहील. हे उपोषणामध्ये जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर वरिष्ठापर्यंत जाऊ आणि त्यातून जर आम्हाला न्याय जर मिळाला नाही तर आम्ही पूर्ण आमचं कुटुंब या पोलीस यंत्रणेच्या विरोधात जाऊन पूर्ण कुटुंब आम्ही संपून टाकू, हा या ठिकाणी इशारा देतो. तरी आम्हाला न्याय मिळावा आणि या भ्रष्ट अधिकाऱ्याला तातडीनं निलंबित करावं ही आमची मागणी आहे.
दिनांक 23/11/2024 रोजी संध्याकाळी 8:30च्या दरम्यान आमच्यावर हल्ला झाला. एकूण 7 आरोपी आहे. 7 आरोपींनी आमच्यावर हल्ला केला. प्राणघातक हल्ला होता हा. त्या त्या सगळ्यांकडून आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे. ते सतत आम्हाला त्रास देतात. काठ्या, कुऱ्हाडी, तलवार घेऊन फिरतात ते सतत आत्ताही आमच्या दारावरून. आम्हाला न्याय न्याय मिळावा हीच एवढीच विनंती आहे आमची.
मी संतोष साळवे, बहुजन रयत परिषद जिल्हा सचिव, अहमदनगर इथून बोलतो की जे सकट साहेबावर, त्यांच्या कुटुंबावर जो हल्ला झालेला आहे त्याच्यासाठी आमचे सर्व कुटुंब और बहुजन रयत परिषदेच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देतो.
या गुन्ह्यातील आरोपी अर्जुन नवनाथ दिवटे याला 9व्या दिवशी अरेस्ट केली आणि त्यानंतर पोलिसांनी 7 दिवसाची पीसी मागितली. 7 दिवसाच्या पीसीमध्ये फक्त न्यायालयाने 4 दिवसाची पीसी दिली. ती पीसी दिल्यानंतर त्याच्यामध्ये पोलिसांनी कुठल्याही पद्धतीनं त्याचे चौकशी न करता, त्याला घडलेल्या ठिकाणी न आणता, त्याच्या हातात जे गुन्ह्यामध्ये घडलेले ज्या वस्तू, वापरलेल्या ज्या वस्तू होत्या, तलवार, गज, काठ्या या हस्तगत न करता किंवा ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा याचे सर्टिफिकेटही न प्राप्त करता सदर <clears throat> गुन्ह्यामध्ये पीसीवरून डायरेक्ट त्यांनी या लगेच डायरेक्ट पोलिसांनीच MCR मागितला. त्याच्यावरून ते या या तपासामध्ये एक गौडबंगाल झालेलं आहे. आर्थिक व्यवहार झाल्याचा या ठिकाणी दिसून येत आहे. जर अशा पद्धतीनं जर हे झालं तर आम्हाला न्याय मिळण्याची शक्यता कमी वाटायला लागलेली आहे. आणि हा किरण शिंदे जो आहे तो अतिशय भ्रष्ट अधिकारी असल्यानं तो निश्चितपणाने या गुन्ह्याचं उलथापालथ करून त्याच्यामध्ये राजकीय वरदहस्त असून राजकीय दबावापोटी आमच्यावर अन्याय करत आहे. आणि यापुढेही तो सरळ सरळ सांगतो की आम्हाला 60 दिवसात, 90 दिवसात आरोपींना अटक करण्याचे कायद्यानुसार बंधन नाही, आम्ही 90 दिवसात त्यांना अटक करू शकतो. याच्यावरून त्यांच्या डोक्यात हा पुन्हा आमच्यावरती हल्ला घडवून आणण्याचं पोलिसांचं आणि आरोपींचं षडयंत्र असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला या पुढील होणाऱ्या हल्ल्यापासून आम्हाला संरक्षण मिळावं आणि या सातीची साती आरोप्यांना तातडीने अटक करून त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि किरण शिंदेवरती निलंबनाची कारवाई करावी, एवढं ही आमची अपेक्षा आहे.
महासंघाचा, दलित महासंघाचा, प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांचा, प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांचा. अरे मारहाण करणाऱ्या गावगुंडा नाटक, अरे मारहाण करणाऱ्या गावगुंडा नाटक. वसंतराव सकट साहेब तुम आगे बढ़ो, वसंतराव सकट साहेब तुम आगे बढ़ो. प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांचा, दलित महासंघाचा.